हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवणार आहे halva fry, तेही माझ्या पद्धतीने. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, इथे मी घेतलेले हलव्याचे पीस पाहू शकता, मस्त असे गाबुलीत भरलेले आहेत. आणि याला आता मी कोकमचा रस म्हणजे कोकमचा अगळ लावून घेते. अगोदर थोडी वेगळी डिफरंट पद्धत करणार आहे, कधी अशी केली नाही, कारण आमच्याकडे जास्त करून लिंबाचा रस किंवा चिंच म्हणजे मुंबईमध्ये वापरतात, ही कोकणची पद्धत आहे. आणि थोडंसं खोबऱ्याचं वाटण आहे, तर या वाटणामध्ये खोबरं, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर असं सगळं आहे. ह्याचं हा हिरवं वाटण तयार केलेलं आहे, तो मी अगोदर लावून घेते. त्याच्यानंतर मग इथे मी हळद लावून घेते प्रत्येकाला थोडं थोडं वेगवेगळ्या ह्याच्याने. पूर्ण मिश्रण केल्याने का सगळं मिक्स होतं, त्याच्यामुळे मग असं मी हळद आणि मग हा घरगुती मसाला घेतलेला आहे. आता हे सगळं मी मिक्स करून घेते मीठ घालून, चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे. तर आता हे सगळं मिक्स करून घेते आणि पाहू शकता इथे मी कोकमचा अगळच घेतलेला आहे, पाण्याचा वापर नाही केलेला. आणि ह्याच्याने आता मस्त मिक्स करून घेते. आणि ही पद्धत फ्रेंड्स एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीने आहे. अद्रक लसणापेक्षा आपण असं थोडंसं वाटण वापरलं ना खोबऱ्याचं, याच्याने मस्त अप्रतिम टेस्ट येते. आपण अद्रक लसणाची पेस्टही वापरू शकतो आपल्याकडे जर आपण नसेल वापरत तर. तर आता हे सगळं मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे लावून घेतलेलं आहे प्रत्येक पीसला, पाहू शकता. आता हे थोडा वेळ ठेवते मॅरिनेशनसाठी 15 ते 20 मिनटं. इथे मी सुरमईचे पीस पण अशाच प्रकारे मॅरिनेशनसाठी ठेवलेले आहे, जसं हलव्याचे पीस केलेले आहेत ना त्याचप्रमाणे. 10-15 मिनटं झालेली आहेत, 15-20 मिनटं. आता तवा ठेवून देते, हा लोखंडी तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर घालते मी तेल आणि भरपूर असं गरम करून घेते अगोदर. पाहू शकता कड आलेला आहे आणि गॅसची फ्लेम बारीक करून मग आता मी असे हलव्याचे पीस इथे सोडून घेते तेलावर, एक किंवा दोन पीस. आणि पीस पाहू शकता कसा मस्त असा मोठा पीस आहे आणि अशी पीस खाण्यासाठीही खूप टेस्टी लागतात फ्रेंड्स. तर अशी ही एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीची फ्राय फिशची रेसिपी आहे, ती तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आणि खाण्यासाठी ही मस्त मुंबईकरांची फेवरेट अशी फ्राय फिश, तळलेली मच्छी आमच्याकडे बोलतात. आता 2 मिनटं झालेली आहेत, पाहू शकता फ्रेंड्स. आणि बारीक फ्लेमवरच मी छान पद्धतीने यांना व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहेत. वरून असं क्रश केलेला लसूण ॲड कर आणि हा लसूण मी सोलून नाही घेतला, फक्त क्रश करून घेतलेला आहे. आणि तेलामध्ये असा लसूण हे केला ना, तेलामध्ये मस्त आपल्या मच्छीला असा लसणाचा फ्लेवर येतो आणि छान लागते ही फ्राय फिशची मच्छी. तर छान असं फ्राय करून झालेलं आहे, पाहू शकता.
व्यवस्थित परफेक्ट फ्राय झाले ना फ्रेंड्स का आपल्याला लगेच समजतं का आता ही फिश आपल्याला पलटता येईल. तर आता मी हिला पलटी करून घेते आणि लसूण पण बघा मस्त असा फ्राय झालेला आहे. तर सगळ्या साईडनं मी अशी फ्री करून घेतलेलं आहे अगोदर, कारण फिश आहे ही कुठेही चिटकतेच तव्याला खाली आणि हा लोखंडी तवा आहे, नॉनस्टिकचा नाही. तर आता छान अशी पलटी करून घेतलेली आहे. मी मुद्दाम लोखंडी तवा घेतलेला आहे. लोखंडी तव्याने ना छान टेस्ट येते आणि मस्त अशी कुरकुरीत होते आपली फिश. तर अशा प्रकारे दोन्ही पीस मी पलटी करून घेतलेले आहेत. ह्यांनाही अशाच पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. अशी 2-3 वेळा आपण छान असं पलटी करून घेतलं ना बारीक गॅसच्या फ्लेमवरच, तर आपली फिश एकदम छान होते, करपती नाही, व्यवस्थितरीती एकदम फ्राय करता येते आपल्याला. आणि जर गॅसची फ्लेम फास्ट ठेवली ना मग ते फटाफट करपते आणि आतून शिजतही नाही. आता ही बघा मस्त अशी फ्राय झालेली आहे. आता मी घेते एक एक काढून. तर पहिला मी घेतलेली आहे काढून, आता ही दुसरी घेते काढून प्लेटमध्ये. मोठी असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो फ्रेंड्स काढायला. हे बघा आपली मस्त आपली हलवा फ्राय फिश झालेली आहे रेडी. जे दुसरे पीस आहेत ते पण मी अशाच प्रकारे आता फ्राय करून घेणार आहे. आणि प्रॉपर असा मसाला लावलेला आहे वरून, म्हणजे पूर्ण कोटिंग केलेली आहे. अशाच प्रकारे फ्रेंड्स आपली मस्त हलवा फिश झालेली आहे फ्राय. पाहू शकता थोडासाही तेल नाही, एकदम अप्रतिम झालेली आहे आणि वरून मस्त कुरकुरीत झालेली आहे, म्हणून म्हणजेच क्रिस्पी झालेली आहे आणि आतून एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला? झटकेपट आहे ना, आपण खाण्यासाठी एकदम मस्त टेस्टी लागते. आणि ही मुंबईकरांची फिश फ्राय करायची पद्धत आहे ती तुमच्याबरोबर आज शेअर केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. आणि जे कोणी आपल्या चॅनलला नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा फ्रेंड्स. आपले सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब वाढवा, व्ह्यूज वाढवा आणि असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत जाईल.
बाबो.
अजून तुम्हाला मी सुरमईचे पण पीस दाखवायचे आहे तेही तुमच्याबरोबर शेअर करते. तर फ्रेंड्स सुरमई फिश बघा मी मस्त अशी रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये कोट करून घेऊन त्यांना मस्त अशी फ्राय केले आहेत. हे पण मस्त लागते अप्रतिम. आणि हलव्याचे पीस मी असे नॉर्मली फ्राय केले आहेत आणि सुरमईचे पीस बघा अशा पद्धतीने मी कोट करून घेतलेत. रवा, तांदळाचं पीठ, थोडंसं तिखट आणि मीठ असे हे मिक्स करून अशा पद्धतीने केलेले. ते व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा.